पत्रकारांना पाहिल्यावर तुम्ही लावून राहिले. काय झालं?
मेळा बस स्थानकावरती आपण बघू शकतो, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा CCTV camera लावण्यात आलेले नाहीये. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक ठिकाणून गाड्या येत असतात. छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, तसेच अहमदाबाद असेल, नाशिक, पूर्ण नाशिक विभागातील सर्व गाड्या या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी शिवशाही बस असेल, शिवनेरी बस असेल, अशा अनेक प्रकारच्या बसेस या मेळा बस स्थानकावरती थांबत असतात आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सिक्युरिटीची व्यवस्था करण्यात आलेली आहे नाही. आणि या ठिकाणी CCTV महत्वाचं म्हणजे CCTV security हा रिझन खूप मोठा आहे, परंतु CCTV नाही लावण्यात आलेले. या ठिकाणी एकच सिक्युरिटी आहे आणि एकच सिक्युरिटीच्या भरोश्यावरती ही पूर्ण बस स्थानक आहे आणि हे बस स्थानक पूर्ण एका सिक्युरिटीच्या भरोश्यावर ठेवण्यात आलेलं आहे. स्वारगेट येथील घटनेला नाशिक बस स्थानकाचे प्रशासन वाव देत आहे का हे देखील प्रश्न उपस्थित होतो आणि नाशिक प्रशासन बस स्थानकाचं यावरती काही भूमिका घेणार का हे देखील पाहणे तितकेच महत्वाचं आहे. या ठिकाणी सिक्युरिटी व्यवस्था वाढवणार का? आता नुकताच एक प्रकार समोर आलेला आहे, महिलांच्या शौचालयामध्ये पुरुष देखील घुसण्याचा प्रयत्न करत असता या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील येऊन गेलं, परंतु या घटना अतिशय निंदनीय आहे. या घटना वारंवार घडत आहे, यावरती प्रशासन चाप आणणार का हे देखील पाहणे तितकेच महत्वाचे आहे.
ठीक आहे, म्हणजे काय बोलणार. आता मी वॉशरूमला जाऊन आले, तिथं तो माणूस मला 5 रुपये मागत होता. खरं तर शासनाने महिलांसाठी स्वच्छतागृह फ्री केलेले आहेत, तरी पण आमच्यासारख्या महिलांना बाहेरगावच्या महिलांना इथे पैसे देऊन वॉशरूमला जावं लागतं. ही खरंच दुर्दैवी घटना आहे खरं तर मी असं सांगेन. आता मी त्यांना पण बोलून आले. जेव्हा मी हे सांगितलं त्यांना की हे सरकारी नियमांच्या विरुद्ध आहे, तेव्हा त्यांनी मला फ्री वॉशरूम यूज करायला दिलं. म्हणजे हे कुठेतरी थांबायला हवं असं मला वाटतं.
स्वारगेटची जी घटना घडली, खरोखर शिवशाही बस तुम्ही प्रवास करता तेव्हा तुम्हाला सुरक्षित वाटतं का?
नाही खरं तर असं सुरक्षित वातावरण असं कुणासाठीच नाही खरं तर. महिलांसाठीच काय, पुरुषांसाठी पण सुरक्षित वातावरण नाही आजकाल. पण हे आपण स्वतःहून घ्यायला पाहिजे, महिलांनी थोडं स्ट्रॉंग बनायला पाहिजे असं मला वाटतं. कारण तुम्ही ह्या घटनांना विरोध करून घरी बसता कामा नये असं मला वाटतं. तर तुम्ही स्वावलंबी आहात, तुम्हाला जर बाहेर जायचंय तर तुम्ही तुमच्यात तेवढी ताकद हवी की तुम्ही अशा घटनांना विरोध करू शकता. जर एखादा वाघ एखादी शिकार करू शकतो, तो वाघिणीची पण तीच कॅपॅसिटी आहे की ती पण शिकार करू शकते. सो तुम्ही स्वतःला कमजोर समजू नका असं मला खूप वाटतं.
या ठिकाणी जे बस स्थानक आहे ते कोट्यवधी रुपये खर्च करून करण्यात आलेले आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे सीसीटीव्ही लावण्यात नाही, काही ठिकाणी लाईट्स देखील व्यवस्था नाही, सिक्युरिटी गार्ड नाही. काय सांगणार सिक्युरिटी
सिक्युरिटी तर हवी सर, कारण जर तुम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलात तर सिक्युरिटी हवी पाहिजे तर ती महिलांना पण आणि पुरुषांना पण, दोन्ही ठिकाणी जे वाईट प्रवृत्ती आहे ती विरोध करण्यासाठी सिक्युरिटी सगळीकडे असायला पाहिजे असं मला वाटतं.
सीसीटीव्ही देखील नाही.
CCTV वगैरे असायला पाहिजे.
प्रशासनाला आपण महिलांचा कायदा कडक करावा म्हणून आपण काय मागणी करतो, झाला पाहिजे का?
असे कुठले तरी क्लासेस घ्या महिलांसाठी, शिक्षणाची व्यवस्था करा ज्याच्यातून महिला सबल बनणार नाहीत. जसं की सेक्स एज्युकेशन आहे किंवा मग अशा कुठल्या तरी जे की काय म्हणतात त्याला आपण कवायती आहेत किंवा मग अशा जर महिलांना ते जास्तीत जास्त प्रकारात शिकवले तुम्ही, कराटे आहेत किंवा मग अजून कुठले दांडपट्टे वगैरे प्रकार किंवा मग संरक्षणाचे अजून जास्त एज्युकेशन दिलं तर महिलांवर असे अत्याचार होणार नाहीत असं मला वाटतं.
हे असं सुरक्षित वाटत नाही. म्हणजे माणसं आता बायका रात्रीचं जाऊ शकत ना, असं एकटं जायचं असेल तर कसं जायचं माणसं बायकांनी? आणि कॅमेरे बिमरे लावाय पाहिजे आणि त्याच्या काय बोलू.
या ठिकाणी नाशिक बस स्थानकात आहे. या ठिकाणी बसला कुठल्याही प्रकारचे कॅमेरा वगैरे सिक्युरिटी व्यवस्था नाही, तर काय सांगाल याच्याबाबत?
व्यवस्थितच नाही सर्व. आता तिथं आम्ही दुकानावर गेलो, तिथं पण म्हणजे कॅमेरे आहेत पण बंद आहेत तिथंचे कॅमेरे.
बंद आहे.
हो, आता तिथं पण होते पोलीस बिलीस, ते बघत होते, तर कॅमेरे आहेत तिथं पण, पण बंद आहेत. मग कॅमेरा लावून काय करणार आहे? असं कॅमेरे बिमरे सर्व असायला पाहिजे आणि ह्याशी दुर्घटना नकोच.
पुणे येथे जो आरोपी होता त्या आरोपीला आज अटक करण्यात आली, त्याबाबत काय वाटतं, काय शासन झालं पाहिजे आरोपी?
अटक तर करण्यात आली, कारवाई व्हायला पाहिजे, जो कडक कडक शिक्षा भेटाय पाहिजे. पण आता पोरगीचं पण तेवढं नाही भेटाय पाहिजे, तिला काय आहे ते.
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहतो का, काय वाटतं?
नाही नाही,
महाराष्ट्रामध्ये इथे एकंदरीत परिस्थिती बघता
सुटतो माणूस लगेच, पैसे दिले की सुटतात माणूस. नाही हो.
पैसे दिले का सुटतात? कायद्या भक्कम आहे का न्याय व्यवस्था नाही तशी पाहिजे?
नाही नाही, भक्कम नाही, भक्कम नाही.
इथं पैशाशिवाय काय होत नाही ते.
पैशाशिवाय.
हो.
मग काय झालं पाहिजे, नेमकं काय केलं पाहिजे?
अहो, कडक नियम करायला पाहिजे सर्व गोष्टींना. अशा गोष्टी नाही सारखे सारखे नाही घडू शकत ना. आता बायका बाहेर जाऊ शकत नाही. आता सर्व कोण बायका गेलं की त्याच्यासोबत कोणा कोणा जायला लागतं ना. हे असं होऊ नये. आता पोरी एवढं शिकतात आहे आणि जनरेशन नवीन नवीन काय बघणार मग हे जनरेशन हे.
छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणलं जातं, काय वाटतं आताची परिस्थिती?
काय म्हणजे एकदम हेच लाज वाटते. एवढं आपण महाराष्ट्र एवढं छान होता आणि कसा होत चाललाय, त्याच्यावर आपण हे करायला पाहिजे, नियम चांगला काढायला पाहिजे.
ही पुण्यातली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अशा नराधमाला फाशी फाशी नव्ह, त्याला चौकात मारला पाहिजे. आमच्या हाताखाली द्या की त्याला तुडीच पायताना त्याला.
एसटी महामंडळाच्या परिसरात ही घटना घडली, काय बोलाल, काय वाटतं तुम्हाला?
एसटी महामंडळ सुद्धा त्याला दोषी आहे. तिथं पोलीस काय करत होते तिथं?
या ठिकाणी सुद्धा सीसीटीव्ही नाही आहे कार्यान्वित, तर काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी नाशिकमध्ये सुद्धा?
हा, सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे. बाकी सगळ्या घटना घडते, ती काय चाललंय, काय अराजकता चाललंय काय या राज्यामध्ये? कुणाच्या कुणा पायाचा जनतेनेच ताब्यात घेतलं पाहिजे त्याच्यानी.
याच्यावर काय उपाययोजना काय केली पाहिजे? नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये शिवशाही बस आपण बघू शकता. ही शिवशाही बसची, या शिवशाही बसची अवस्था अशी आहे का या शिवशाही बसला अक्षरशः दरवाजा लावण्यासाठी कुठल्याही प्रकारची सिस्टीम नाही. दरवाजे लॉक होतच नाही. दरवाजे बघायला गेले तर या ठिकाणी हा दरवाजा लावला जातो. हा दरवाजा लावण्यासाठी बाहेर कुठल्याही प्रकारचा आपण बघू शकतो या ठिकाणी कुठल्याही प्रकारची लॉक व्यवस्था नाहीये. आणि हा दरवाजा लॉक कसा काय होईल? जर ड्रायव्हरने लॉक केला हा दरवाजा आतल्या बाजूने फक्त एक पट्टी एर्डिंग करण्यात आलेली आहे. ही पट्टी आपण बघू शकतो या ठिकाणी ही पट्टी लावण्यात आलेली आहे. या पट्टीच्या सहाय्याने कितपत लॉक राहू शकतो आपण बघू शकता. या ठिकाणी लॉकची कुठल्याही प्रकारे व्यवस्था करण्यात आली. अशा प्रकारे या शिवशाहीच्या दरवाजाची अवस्था आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची लॉकची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एसटी प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतं का काय असं देखील पाहण्यात येत आहे. अशा घटनांना एसटी प्रशासन वाव देतं का काय हे देखील तितकंच पाहणं महत्वाचं आहे. महिलांकडून अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे. Nashik मळा बस स्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नाही, या ठिकाणी कुठल्याही सुरक्षेचा मार्ग अवलंबला जात नाही. या ठिकाणी आपण बघू शकतो एवढं मोठं बस स्थानक आहे, सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे सीसीटीव्ही कॅमेरा दिसत नाही आणि कुठल्याही सुरक्षा हेतू या ठिकाणी काही व्यवस्था करण्यात आली नाही. या ठिकाणी अक्षरशः फक्त एवढ्या बस स्थानकाला 2 गार्ड ठेवण्यात येतात. यामध्ये एक गार्ड रात्रीच्या वेळेस असतो, एक गार्ड सकाळच्या वेळेस असतो. तर एक गार्ड पूर्ण सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यामुळे पूर्ण बस स्थानकाची सुरक्षा बघू शकतो का, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. त्यात महत्वाचा मुद्दा का या गार्डला प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून गाडण्या सांगण्यात आलं की वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते, इतरत्र कामात अडकवलेलं जातं, सिक्युरिटीच्या दृष्टीने त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. सिक्युरिटी महत्वाचा विषय असताना देखील स्वारगेट सारख्या प्रकरण घडतात आहे. यावरती याला जबाबदार कोण? एसटी प्रशासन हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. सीसीटीव्ही कधी बसणार? इतकं मोठं कोट्यवधी रुपयाचं जर बस स्थानक झाला असेल तर सीसीटीव्ही बसणार कधी? हा एक सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. अमोल जाधव, Nashik, NavaRashtra.